ज्यावेळेपासून भैस सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलं, वैयक्तिक मी त्यांचं खूप आभार मानतो. आणि तेव्हापासून ही आमची आई अशी उठून बसते आणि खायला प्यायला पण लागलेली आहे. तर bhais sir हे खूप ग्रेट आहेत. खरंच माऊली, तुमच्यामुळं एक मोठं मार्गदर्शन आणि खूप चांगला सल्ला आणि एक मार्गदर्शनपर वैद्यकीय काही गोष्टी तुमच्याकडून मिळाल्या, त्याबद्दल मी तुमचा खूप खूप आभारी आहे. आणि त्यांच्या मार्गदर्शनाखालीच इथून पुढेही आम्ही उपचार आईला चालू ठेवणार आहे. अजून एक महत्त्वाची गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की आमचे हॉस्पिटलमध्ये म्हणा किंवा इतर डॉक्टर्स लोकांनी खूप लूट करण्याचा प्रयत्न केला, म्हणावा तसा रिझल्ट आला नाही. परंतु भैस सरांनी अत्यंत चांगलं मार्गदर्शन निस्वार्थीपणे केलेलं आहे. आमच्याकडून त्यांनी कसल्याही प्रकारचे पैसे घेतलेले नाही. तेव्हा आपण ही भैस सरांवर अगदी मनपूर्वक विश्वास ठेवून त्यांच्या मार्गदर्शनपर सल्ला घेऊ शकता. धन्यवाद.